मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिलीपासून इंग्रजी सक्तीचं करायचं ठरवलं रामकृष्ण मोऱ्यांनी. आणि त्यावेळेला ज्या शिक्षण तज्ज्ञांनी, शिक्षणशास्त्रज्ञांनी, मानसशास्त्रज्ञांनी असं म्हटलं की पहिलीपासून करण्याचे तोटे काय आहेत, त्या सगळ्यांना असं सांगितलं गेलं की तुमची मानसिकता ब्राह्मणी आहे, तुम्ही वर्ण वर्चस्ववादी आहात, तुम्हाला बहुजनांच्या मुलांनी शिकलेलं बरं वाटत नाही.
हम्म हम्म. हम्म.
आणि आता ते दोन टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता पहिलीपासून हिंदीची सक्ती करण्यात येते. म्हणजे असं म्हटलेलं नाही सरकारने की पहिलीपासून किंवा पाचवीपासून हिंदी शिकवावं, ते स्पष्टपणाने म्हणतात की पहिलीपासून हिंदीची सक्ती आहे.
हम्म.
रेखावार नावाचे जे शिक्षण आयुक्त आहेत त्यांनी म्हटलं की आम्ही सक्ती मागे घेणार नाही.
हम्म.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हिंदी हे एक संपर्क सूत्र म्हणून आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही मुलांना शिक्षणशास्त्राचा आणि मानसशास्त्राचा विचार करता किती भाषा शिकवणार?
हो.
आणि जर तुम्ही तीन भाषा शिकवणार आहात तर तुम्ही काय वगळणार आहात त्या मुलांच्या शिक्षणातनं?
हम्म.
तर विज्ञान आणि गणिताचा कुठलाही कंपोनंट पालकच वगळू देणार नाहीत, पालक आत्मदहन सुद्धा करतील. राहिला प्रश्न सामाजिक शास्त्रांचा, म्हणजे सामाजिक शास्त्र जे आहे ते तुम्ही वगळाल म्हणजे मुलं आता जी काही थोडाफार चिकित्सक विचार करण्याची शक्यता आहे किंवा क्षमता त्यांच्यात आहे, ती क्षमता पूर्णपणे नष्ट होईल.
हम्म. हम्म.